धक्कादायक बातमी. पालघरमधील आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे Mokhada मध्ये नवजात बालकाचा मृत्यू झालाय. प्रसूतीसाठी रुग्णालयामध्ये दाखल झालेल्या महिलेची तब्बल 12 तास वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून देखभालच झाली नाही असा आरोप या महिलेच्या नातेवाईकांनी केलाय. रुग्णालयामध्ये एकही वैद्यकीय अधिकारी उपस्थित नसल्यामुळे परिचारिकेकडूनच प्रसूती करण्यात आल्याचाही या कुटुंबियांचा आरोप आहे. Vaishali Batre या महिलेच्या प्रसूतीनंतर नवजात बालकाचा मृत्यू झालाय आणि या घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. 12 तास ही महिला रुग्णालयामध्ये होती, मात्र तिची देखभालच करण्यात आली नाही असा गंभीर आरोप या महिलेच्या कुटुंबियांनी केलेला आहे. डॉक्टर उपस्थित नसल्यामुळे परिचारिकेमार्फतच या महिलेची प्रसूती करण्यात आली आणि त्यामध्येच या नवजात बालकाचा मृत्यू झालाय. तर वैद्यकीय अधिकारीच नसल्यामुळे परिचारिकेकडून प्रसूतीचा आरोप या नातेवाईकांनी केलेला आहे. मात्र या नवजात बालकाला यामध्ये जीव गमवावा लागलाय. या संदर्भात अधिक अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी संतोष पाटील आपल्या सोबत आहेत. संतोष, या महिलेच्या नातेवाईकांनी नेमका काय आरोप केलेला आहे आणि रुग्णालयाचं या संदर्भात काय म्हणणं आहे?
माधवी, आपण पाहिलेलं आहे गेल्या अनेक वर्षांपासून ह्या घटना वारंवार जव्हार, Mokhada हा ग्रामीण भाग आहे पालघरमधला आणि ह्या भागामध्ये सातत्याने घडत आहेत. अगदी बालमृत्यू, मातामृत्यूंचे प्रमाण सुद्धा हे आहे ते सातत्याने आपल्याला पाहायला मिळत आहे. नक्कीच जेव्हा रुग्णालयामध्ये असे काही जे रुग्ण जातात किंवा अशा डिलिव्हरीसाठी माता जातात तर त्या तिथे वैद्यकीय अधिकारी जे आहेत ते उपस्थित नसतात किंवा त्यांना जे सेवा आहेत त्या तातडीच्या सेवा मिळत नाहीत. परिणामी इथूनचे जे काही असे रुग्ण आहेत त्यांना सिल्वासा किंवा नाशिक किंवा मुंबई इकडे धाव घ्यावी लागते आणि ह्याच्यातलाच हा प्रकार आहे. जेव्हा ह्या मातेला ह्या दवाखान्यात नेलं त्यावेळेस तिथे वैद्यकीय अधिकारी उपलब्ध नव्हते आणि तिथे जे कोणी नर्स आहेत किंवा सिस्टर्स आहेत त्यांच्याकडूनच अशा ह्या सेवा आहेत त्या पुरवल्या जातात आणि त्याच्यातूनच हा प्रकार घडल्याचा आरोप आता करण्यात येतोय आणि त्याचमुळे हा प्रकार आहे तो सर्व घडलेला आहे. माधवी.
संतोष, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे एका नवजात बालकाचा मृत्यू झालाय. प्रसूतीसाठी प्रसूती कळा सोसत या महिलेला 12 तास थांबावं लागलेलं आहे. मात्र कुठलाही वैद्यकीय अधिकारी, कुठलाही डॉक्टर त्यावेळी उपस्थित नव्हते आणि त्यामुळे अखेर परिचारिकेकडून या महिलेची प्रसूती करण्यात आली आणि त्यामध्ये या नवजात बालकाचा मृत्यू झालाय.